पुण्यामधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. दोन्ही बाजूने जोरदार युक्तिवाद, विशाल अग्रवालला 3 दिवसांची पोलीस कोठडी. पुणे हिट अँड रन प्रकरणातील एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट समोर आली आहे. पोलिसांनी आरोपी वेदांत अग्रवाल याचे वडील विशाल अग्रवाल यांच्यासह तिघांना 24 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी आज सत्र न्यायालयात सुनावणी पार पडली आणि यावेळी पुणे पोलिसांकडून युक्तिवाद करण्यात आला. सरकारी वकिलांनी विशाल अग्रवाल यांच्यासह 3 आरोपींची 7 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात यावी अशी मागणी केली होती. कोर्टाने दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर विशाल अग्रवालसह तिघांना 24 तारीखपर्यंत पोलीस कोठडी सुनावलेली आहे. विशाल अग्रवाल यांच्यासह बार चालक जितेश शेवणी आणि जयेश बोनकर या दोघांना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. वेदांतला त्याचे वडील विशाल अग्रवाल यांनी पार्टीला परवानगी दिली होती. विशालने वेदांतला परवाना नसताना गाडी चालवायला दिली असं पोलिसांनी युक्तिवादात म्हटलंय. जेव्हा गुन्हा दाखल झाला तेव्हा विशाल अग्रवाल पुण्यात होता, मात्र विशाल अग्रवाल पुण्यात नसून बाहेर असल्याचं सांगण्यात आलं. फरार विशाल अग्रवाल छत्रपती संभाजीनगरला सापडला अशी पोलिसांनी कोर्टात माहिती दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.